देशातील व्हीआयपी कल्चर संपवण्यासाठी मोदी सरकारने व्हीआयपीच्या गाडीवरील लाल दिवे काढण्याचे आदेश दिल्यानंतर आता व्हीआयपी कल्चरला सरकारनं दुसरा धक्का दिलाय. व्हीआयपींच्या गाडीवरील लाल दिवा गेल्यानंतर आता व्हीआयपींच्या गाड्यांना सुरक्षा पुरवणाऱ्या वाहनांवरील निळे दिवे देखील काढण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलाय.
निळा, लाल आणि पांढरा असा बहुरंगी दिवा वापरण्याचे अधिकार फक्त आपत्कालीन आणि आपत्ती व्यवस्थापन सेवा देणाऱ्या विभागांनाच असणार आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयानं नव्या अधिसूचनेचा मसुदा तयार केला असून सध्या त्याबद्दल लोकांच्या सूचना मागवण्यात आल्या आहेत. या नव्या अधिसूचनेमुळे वाहनावर दिवा लावून त्यावरील कारवाई टाळण्यासाठी तो झाकून ठेवणं देखील अशक्य होणार आहे. एक मे पासून व्हीआयपींच्या गाड्यांवरील लाल दिवे काढले जाणार आहेत. अधिसूचना जारी झाल्यानंतर आपत्कालीन सेवा देणाऱ्या वाहनांशिवाय इतर कोणत्याही वाहनांवर दिवा लावण्यात येणार नाही. त्यामुळे वाहनांवर दिवा लावून त्यांचा होणारा गैरवापर टाळता येणार आहे, असे रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. Sharp news, Pune.